तर हाय सगळ्यांना भावंड बहिणींनो, काय चाललंय? झाला का नाही चहा पाणी? हा जरा तर आहे ना, मी आज बनवायला लागले मस्तपैकी आपलं जे नसते का काजू बदाम मखाण्याचे सगळे मिश्र मिश्रण करून ते ना लाडू बनवायला लागले. तर तुम्ही नक्कीच बघा. आणि अशक्तपणा आलेले माझ्या अंगामध्ये, त्याच्यामुळे म्हणलं चला आपण हे करू, आहे की नाही. तर बघा आता मी इकडे घेतलेत काजू भाजून, इकडे घेतलेत मी आता हे मनुके, आपलं सॉरी मनुकेच म्हणते मी, काय म्हणते त्याला, बदाम भाजून, हे भाजून घेतले. आता मी याच्यात टाकले मी आता तूप आणि आपला डिंक भाजून घ्यायचा मस्तपैकी असं.
आम्ही पहिले डिंक घ्यायला बाबलीवर जायचो, बाबलीवर, आणि डिंक काढतो बाबलीवर जाऊन आणि दुकानात जाऊन विकायचो. पाच रुपये छटाक, सहा रुपये.
दाजी आहे का आपल्याला मनुके आणावं लागतं, पण मनुके नाही आहे, तर मग करू तसंच.
हां आणतो आणतो
तर मस्तपैकी बघू शकता आपण इथे आपला भाजलाय छान, वाव मस्त असं छान भाजून निघाला तुपामध्ये, बघू शकताय.
हे आणतो. याच्यामध्ये कुटीतो आता याला चांगलं. हिची लेस तब्येत हे झाली, तिला चारतो जरा चांगलं चांगलं खायला, ती चारीन मला.
तर आपण काजू बदाम पिस्ता याचा आपण हे करून घेतलेला आहे कूट, बघू शकताय असा. इकडे हे मखाणे आहेत, आता हे मखाणे तुपात भाजायचे. मखाणे मी मिक्सरमधून थोडे काढून घेतले. हे आहे आपलं इकडे डाळवा. डाळवा ऑप्शन म्हणजे तुम्हाला जर टाकायचं असेल तर टाका, नाही टाकायचं असेल तर नका टाकू, काय बात नाही, पण मी टाकलाय. आता आपण हे तुपात भाजून घेऊया आपलं मखाणा. डिंक आहे ना एकदम मस्त लागायला, कुरकुरीत असं वाटलं खात राहावा, छान लागायला. हे तुम्हाला लाडू याच्यात करायचे होते, हिवाळ्यात करायचे होते, पण करणं नाही झाले. म्हणलं चला जाऊ दे आता. तर आता आपण अर्ध आता थोडं भाजून घेतलेलं आहे मस्तपैकी. इकडे घेतलेलं मी तूप आता, आणि तुपामध्ये आपल्याला टाकायचं पेंड खोबरं.
तर तुम्हाला जर गूळ टाकायचे असले तर तुम्ही गूळ पण टाकू शकताय. आणि पण मी गूळ नाही टाकीत आहे, मी हे टाकते. पण आता त्या बिया काढून टाकावं लागतं मला वाटलं. तर काय झालं माहिती आहे का, ते मी बिना गिठुळ्याचं पाकिट घेतलं होतं, पण मला माहीत म्हणजे समजलंच नाही ते बिना गिठुळ्याचं, त्यात गिठुळ्या होत्या, ते सो काढून घेतलंय मी, बघू शकता. हां, आणि तुम्हाला जर याच्यामध्ये हे खजूर न टाकता गूळ टाकायचा असला तर तुम्ही गूळ पण टाकू शकताय, तसं काय हे नाही आहे. तर मी आता टाकला याच्यात खजूर. आता आपण हे थोडं हे होऊस तर आहे ना याच्यात परतून घेऊया. तर बघू शकता तुम्ही आपलं हे मस्तपैकी आता हे असं झाले, म्हणजे खजूर चांगली अशी पिघळली बघा याच्यामध्ये आहे का. आता टाकू आपण बाकीचं साहित्य. हे मखाणे, हे डिंक आणि हे आपलं आपलं हे काजू बदाम आणि हे फुटाणे. त्याला सगळं आहे ना एकत्र असं करून घ्यायचं आपण. आता आपलं मिश्रण आपण असं करून घेतलंय, टाकू याच्यात. पहिले थोडं कोरडं कोरडं वाटतंय, जर वाटलं ना कोरडं तर डबल पेंट खजूर टाकायचे त्याच्यामध्ये. हा, आणि हो लय गरम राहते बरं का हे, तर थोडं शिवायचं कारण की लय गरम गरम आहे ना.
लांब बरं मग.
तर या मस्तपैकी केलेले आहेत मी आज डिंकाचे लाडू. कसे झालेत बघू शकताय तुम्ही, आणि खरंच छान होते. तर पण हे एवढं हे बघा, तुम्हाला मूड हे करून दाखवते, हे बघा हे का. तर मला तर असं वाटतंय पण साध्या सोपं. जर तुम्हाला लय कुटाण नकोय काय करायचं, दूध उकळायचं, दुधामध्ये पेंड खजूर, मखाणे, बाकीचं साहित्य आपलं काय काजू बदाम जे काय आहे ते आपल्याकडं उकळून ना पिऊन घ्यायचं. साध्या सोपं सांगायचं, मस्त पैकी एकदम छान.